कृपया ध्यान दीजिए, हजरत निजामुद्दीन से चलकर ग्वालियर, भोपाल के रास्ते वास्को डी गामा को जाने वाली गाड़ी संख्या बारह हजार सात सौ अस्सी गोवा एक्सप्रेस प्लेटफॉर्म नंबर तीन पर खड़ी है।
तर स्वागत आहे आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये, एका नव्या दिवसामध्ये. आज आहे मी पुणे स्टेशनवर. तुम्हाला जर माहीतच असेल, मी प्रत्येक प्रवास कुठून करतो, पुणे स्टेशनवर करतो. आणि खूप जास्त ऊन लागायला लागले, टाईम झाला जवळपास पाच वाजायला लागले आणि आता मी स्टेशनला आलो आहे आणि स्टेशनची गर्दी दाखवतो तुम्हाला. सध्या तरी किती दिसतं गर्दी दिसायला लागली. हे सगळी गर्दी आता मार्च महिन्यामध्ये जे होळी येते, यू पीचे एम पीचे जेवढे माणसं आहेत सगळे जाणे घरी जाण्यासाठी किती किती दिसायला लागले. त्या टाईमला खूप जास्त गर्दी असते, त्यामुळं आता काय करायला लागले सगळेजण आता लवकरच निघायला लागले. तर खूप जास्त गर्दी आहे, जवळपास तीन वाजायला लागले. एवढी गर्दी नसते सरासरी, पण आता संध्याकाळी एवढी गर्दी नसते, दिवसा एवढी गर्दी दिसायला लागली आहे का. पूर्ण गर्दी गर्दी बघू शकता. आणि तुम्हाला तिकीट काउंटरला दाखवतो किती गर्दी आहे. तिकीट काढायला, नॉर्मल तिकीट काढायला किती गर्दी आहे, खूप जास्त गर्दी आहे. बाप रे बाप, खूप जास्त गर्दी आहे. बघू शकता किती गर्दी दिसायला लागली तुम्हाला. आणि दुपारचे तीन वाजायला लागले. तर हे आलं आपलं <laughs> तिकीट काउंटर. आणि माझा गर्दी बघा सगळे किती माणसं आहेत तिकीट काढायला, आहे का. पूर्ण माणसं माणसं पूर्ण भीड भरली आहे का. आता बघितलं असेल तुम्ही किती तिकटाला किती गर्दी दिसायला लागली. सगळे नॉर्मल तिकटाला एवढी जास्त गर्दी आहे. तत्काळ काढून किती म्हणजे तत्काळ काढायला किती ग गर्दी असेल नॉर्मल तिकटाला आहे. तत्काळ बी भेटतं ऑनलाईन. आता मी काल तत्काळ काढले, आजचं तिकीट काढलं आहे. जवळपास एक दिवस अगोदर तत्काळ भेटते. तत्काळ बी खूप जास्त गर्दी असेल, नॉर्मलला एवढी तिकीट गर्दी आहे. तर बघा आता प्लॅटफॉर्मला किती गर्दी दिसायला लागली. आणि ते वर आपला जो रेल्वेचा बोर्ड आहे त्याच्यावर दाखवायला लागली. आपले मी सांगायचंच राहिलं कुठं जायला लागलं. मी जायला लागलं आता पुणे ते गोवा हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस आहे, जे की नई दिल्लीहून goa ला जाते, जे की गोवा एक्सप्रेस आहे. ती जवळपास सव्वा पाचचा टाईम होता तिचा, पण एक दहा पंधरा मिनटं लेट झाले गाडी. आणि येईन प्लॅटफॉर्मवर एकवरच येणार आहे. पूर्ण माहिती सांगतो, आधी प्लॅटफॉर्मवर जाऊया. आणि हे प्लॅटफॉर्म नंबर एक, हे मेन एंट्री नाही, दुसऱ्या साईडची एंट्री आहे. जाऊया, मला तुम्हाला दाखवतो. खूप जास्त गर्दी आहे आज रोजच्यापेक्षा. बाप रे बाप, सगळे गर्दीच गर्दी दिसायला लागली.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार वरून जाणार आहे.
प्लॅटफॉर्म आल्या आल्यास मला पहिली गोष्ट काय दिसते, उंदर आहे तिथं, किती मोठे मोठे उंदर आहेत. तुम्हाला झूम करून दाखवतो, एक उंदीर दिसायला लागला बघा, त्याची चंबडी सुद्धा गेली आहे, किती डबरा दिसायला लागला आहे का, पूर्ण उंदरच उंदर आहेत आणि पूर्ण प्लॅटफॉर्मवर उंदरच उंदर आहेत. आपला हाऊसकीपिंगवाला काका सफाई करायला आहेत, खूप चांगली गोष्ट आहे. आणि उंदरं फिरायला लागले आहे का, पूर्ण उंदर तो तो पळायला लागला, ते बघायला लागला बघा, दिसला का, त्याची स्किन नाही नवीन आहे वाटतं आहे का, कसा पळायला लागला सगळा कचरा. आणि काका एकदम चांगलं काम करायला लागले माहिती आहे का, सगळे जे कचरा आहे ते उचलायला लागले एक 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 एक, लय उंदरं दिसायला लागले पण. आणि पूर्ण गर्दीच गर्दी आहे बघा आहे का, समोरून गाडी आल्या. तर ही आली समोर आपली न्यू दिल्ली गोवा एक्सप्रेस, जी की नवी दिल्लीहून गोव्याला जाणार आहे. जवळपास पाच वाजून दहा एक मिनटं व्हायला लागले आणि गाडी आता आल्या, पंधरा मिनटं गाडी लेट आल्या. आणि हे इंजिन ते सर बाहेर बघितल्याप्रमाणे किती जास्त गर्दी होते नॉर्मल तिकीट बुक करायला. आता मी प्लॅटफॉर्मच्या नंबर प्लॅटफॉर्मच्या मधात आलेलो आहे आणि पाठीमागच आपली गाडी थांबलेली आहे. गाडीविषयी सांगतो तुम्हाला, पुण्याहून आपण गोव्याला जाणार आहोत. खूप दिवसापासून इच्छा होती गोव्याला जायचं गोव्याला जायचं, पण काय जाणं होऊ नाही गेलं, कुठंतरी नवीन जागी जावं लागलं. पाठ पाठीमागल्या महिन्यातच जायचं होतं, पण पाठीमागल्या महिन्यामध्ये तिरुपतीला जायचं योग लागला. तर प्रत्येक महिन्यामध्ये कुठंतरी जायला फिरायला जायला भेटते. आपली गाडी साईडला थांबलेली आहे. ही आहे पुणे ते गोवा एक्सप्रेस, म्हणजे पुण्याहून नाही दिल्लीहून आलेली आहे आपली गाडी, जी की जवळपास पाच वाजून पाच एक मिनिटाला आलेली आहे. पंधरा मिनटं लेट आली तर चालतंय तेवढं तरी रेल्वेला यायला. आणि जवळपास इथं पंधरा मिनटं थांबन, कारण इथं इंजिन चेंज होत आहे. आता ही ज्या साईडनं आले त्या साईडला वापस जाणार आहे, पण हे जंक्शन असल्यामुळं इंजिन चेंज करणार आहे इथून. तर ही आहे आपली निजामुद्दीन एक्सप्रेस, जी की नवी दिल्लीहून कुठे जाते, गोव्याला जाते, वास्को दा गामाला जाते. तर आपल्याला मडगावला उतरायचं आहे, वास्को दा गामाला नाही उतरायचं. तर ही आहे निजामुद्दीन गोवा एक्सप्रेस, जी नवी दिल्लीहून पुणे, पुण्याहून त्यानंतर पुढे जाते समोर गोव्याला जाते. तर आता जवळपास सव्वा पाच वाजायला लागले आणि उद्या सकाळी जवळपास सहा वाजता मडगावमध्ये सोडून सहाशे किलोमीटरचा प्रवास राहणार आहे. खूप जास्त लांब नाही राहणार, पण पूर्ण रात्रभर आपल्याला ट्रॅव्हलमध्ये प्रवास करायचा आहे. आणि आवाज आपली बाई नेहमीप्रमाणे आवाज करायला लागले. गर्दी खूप जास्त होती काय की आज, म्हणजे मी तुम्हाला सांगितलंच, कारण पुढल्या महिन्यामध्ये खूप जास्त यू पी एम पीचे जेवढे माणसं आहेत ते, ते सगळे जाते. तर रेल्वेला जास्त गर्दी नसते या टाईमला, पण मी खूप वेळा जास्त प्रवास केलेला आहे दुपारी तीन चार वाजताचा, पण एवढी जास्त गर्दी मी आजपर्यंत बघितली नाही. आता इथं ए सीच्या डब्यामधले सगळे कपडे ते काढायला लागले, जे बी म्हणजे रातभर चालले ना गाडी, तर आता रातच्या प्रवासाला वापस गाडी निघणार आहे. त्यामुळे जेवढे third A C, second A C, first A सीमधले ए सीवाल्यांनाच भेटते, आपल्या स्लीपरवाल्याला काय भेटत नाही, कारण स्लीपरवाल्याला परवडतच नाही द्यायला. तर हे सगळे सेकंड आणि थर्ड ए सीचा कार्यक्रम चालू आहे, सगळे मध्ये मध्ये बसले. आणि आपल्या थर्ड ए सी काय आहे तिकीट जवळपास पाचशे चारशे नव्वद रुपये काहीतरी लागले. काल तत्काळ मारलं होतं, आज गुरुवार आहे, बुधवारी मी तत्काळ मारलं होतं. सगळे आपले तिकीट तत्काळमध्येच असते, तर काय टेन्शन घ्यायचे नाही, काय नाही. तत्काळ मारायचं, निघायचं. आपल्या जिथं प्रवास वाटत, goa ला खूप दिवस झालं, मी एकटाच आहे, कुणी माझ्या संग नाही, पण goa ला खूप दिवसापासून इच्छा होती की जायचं जायचं जायचं. आता या महिन्यात योग लागला, प्रत्येक महिन्यात आपलं कुठं कुठं फिरणं असते. तिरुपतीची तुम्ही जर व्हिडिओ बघत नसाल तर ते पण व्हिडिओ बघा. मी चांगलं काय बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आता कंटिन्यू बी चांगलं बनवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर ती आपली ट्रेन लागलेली आहे. आपला क्लास आहे ते स्लीपर क्लास आहे, एस वन, एस वनमध्ये एकोणतीस नंबर आहे. तर जाऊया, जर्नीला सुरुवात करूया. तर म्हणल्याप्रमाणे व्हिडिओ नवीन असला तर लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि हां, लाल जे बटन आहे सबस्क्राईबचं ते काळा करा आणि या प्रवासाला सुरुवात करूया. पुणे ते गोवा एक्सप्रेस, जे की समोर लिहिलेलं आहे बघा, वास्को हजरत निजामुद्दीन, आणि आपले समोरच एस वन लिहिलेलं आहे बघा, त्या समोरच आपली सीट आहे. तर जाऊया आता, निघूया, प्रवासाला सुरुवात करूया. इंजन इथं चेंज व्हायला जवळपास पंधरा ते वीस मिनटं लागते. इंजन फास्ट चेंज होतं आहे, असं म्हणजे जंक्शन मोठ्या मोठ्या जंक्शनला फास्ट होतं आहे. आपण गावाकडलं जर जंक्शन असलं तिथं एकदम अर्धा घंटा पाऊण तास, म्हणजे जितका वेळ लागेल तितका ते लावतात. पण इथं कसं आहे, फास्ट पटापट काम करायचं असते म्हणून ते पटापट लावते. तर ते या जर्नीला प्रवास बघूया कशी होते ते. रेल्वेचे जेवढे बी मला वाटलं आज बी सुट्ट्या का सुट्ट्या का, मी घरून निघालो जवळपास दोन अडीच वाजता निघालो आणि पूर्ण पळत पळतच येऊ लागलो. तीन गाड्या बदलल्या, शेवटी मेट्रोच घ्यावं लागली. मेट्रो आपल्याला खूप साथ देते. जवळपास पंधरा मिनटं अगोदर मी स्टेशनवर बसलो. जर मी पी एम टीने आलो असतं तर आपली गेलती रेल्वे, काही विशेष नव्हता. मागच एक महिन्याखालीच झाले, एकोणीस तारीख होती, एकोणीस जानेवारीला पहिलीच आपली एक रेल्वे सुटलेली आहे. महाकुंभ मेळ्याला जायचं होतं पण ती मग भेटली नाही. आता ही तरी भेटली, म्हणलं जाऊ द्या, नाहीतर ही बी गेलतीच, मला वाटत लागलं गेले गेले म्हणून. तर आपली रेल्वे सुटले, बघूया आता काय काय होतं समोर. या रूटला मी कधीच गेलो नाही, म्हणजे कुठल्या साईडला, goa साईडला, सांगली साईडला, सातारा साईडला, इकडल्या रूटला कधीच गेलो नाही. तर खूप दिवसापासून इच्छा होती goa ला जायची. नेमकं goa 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 खूप जास्त प्रचलित आहे, म्हणजे फेमस आहे ना goa. goa मध्ये असं काय असते काय असते काय असते, जाऊया, तुम्हाला पण व्हिडिओमध्ये दाखवतो काय goa मध्ये काय नाही. तर हे काय असं आपलं पुण्याचं स्टेशन. तर तुम्हाला जरा तत्काळ विषय सांगतो मी, तत्काळ कसं बुक करायचं. तुम्ही म्हणता, खूप जण म्हणते तत्काळ कसं बुक करायचं, तत्काळ कसं बुक करायचं. तर सरळ सरळ काय करायचं, जी तत्काळ बुकिंग करण्यासाठी एक वेबसाईट आहे, I C T सीची जी वेबसाईट आहे I R C T C dot com, त्याच्यावर जा, तिथं तत्काळ बुक करू शकता. किंवा I C टीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावर तुम्ही जाऊन तत्काळ बुक करू शकता. आणि समोरच एक इंजनचा डबा यायला लागला, खाली फक्त इंजनचा डबा काय आहे मला तर काय कळना झाले. मागं सिटी वाजवायला लागले, हेडलाईट हेडलाईट बी लागलेली आहे समोर. कसा वेगळा डबा आहे हा इंजन, आणि त्याच्यामध्ये राहणारे बहुतेक काम करणारे सगळे पॅसेंजर. आणि पूर्ण गाडीमध्ये आता पाणी भरायला लागले, हे भैया बी पाणी भरायला लागले गाडीमध्ये. आणि पूर्ण पाईप बघा आहे का, पाय पूर्ण गाडीमध्ये पाणी भरायला लागले.
आणि इंजिन जायला लागले, जे की डिझेल इंजिन आहे, आता बंद झाले, तर पहिले खूप जास्त चालायचे. कुठं तर दिसते तुम्हाला बघा. जास्त लांबच्या प्रवासासाठी इंजिनचे जे डिझेलचे डबे ते बंद झाले तर आणि आपल्या गाडीमध्ये पूर्ण पाणी भरायला लागले. हां हां तर काय म्हणालो मी, हां I C टीचं जे ॲप आहे त्याच्यावर आम्ही तत्काळ बुक केलेला आहे. तत्काळची वेबसाईट खूप जास्त हँग मारते राव. I C T C J app आहे इंडियन रेल्वेज, ते काय हॉर्न मारू मारू पूर्ण पागल केला, आज पूर्ण पागलच करणार आहे आपल्याला. तर I C टीची जे ॲप आहे पूर्ण हँग मारते. जे स्लीपरचं आहे ते अरे गप असा ना बाबा, <laughs> पूर्ण एकामागं एक सगळेजण हॉर्न मारायला. हा तर काय म्हणून लावलं मी, वडापाव आला गेला. अरे एक वाजून घ्या भाऊ, तुम्ही वाजून घ्या सगळेजण, वाजवाच लागले. हा तर मी काय म्हणून लागलो, I C टीची जी ॲप आहे ती पूर्ण हँग मारते. स्लीपरची जवळपास अकरा वाजता ओपन होते तत्काळ बुकिंग मारतो मी. जनरल तर जनरल तर आठ साडेआठ वाजता चालू होते आणि जी तत्काळ आहे अकरा वाजता होते. आणि ए सीचे जेवढे कंपार्टमेंट आहे third A C second A C ते जवळपास दहा वाजता चालू होते दररोज दहा वाजता ए सीचे. आणि स्लीपरचे जवळपास जवळपास अकरा वाजता चालू होते. आणि माझ्या पाठीमागूनच गाडी यायला लागली, डिझेल इंजिन यायला लागले आणि त्याचा हॉर्न द्यायला मगापासून सरक मग साईड होय साईड होय, नुसतं सिंगल इंजिन यायला लागले, काही नाही झाले. तर जायला लागले. ती कुठली गाडी काय माहीत कोण जायला लागले, ते बी इंजिन हॉर्न मारला आलं. आणि आपलं पुणे लिहिलं इथलंच इंजिन आहे म्हणजे. आणि हे डिझेल इंजिन कसं गप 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 झाले. मला खूप चांगलं आवडतं बरं का इंजिन, काय खूप जास्त आवडतं, माझं फेवरेट इंजिन आहे. इलेक्ट्रिक तेवढं काय आवडत नाही, पण हे डिझेलवालं आहे ते खूप जास्त आवडतं, कारण वरून खूप पूर्ण दूर दूर मारते. तिकडून बी आपली गाडी जायला लागली. ती पिवळ्या कलरची गाडी आहे आणि आपली पूर्ण लाल कलरची गाडी आहे. तर आता काय झालं, एक काका आले ते पोलीस काका, ते माझा मी व्हिडिओ आता <laughs> शूट करू लागलो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे ते मला येऊन थोडंसं म्हणले की व्हिडिओ शूट करू नका, पण आता पाईप निघाला बघा. ते दादा कुठे गेलं का, पूर्ण पाईप नाचायला लागला पाण्याचा, पाणी खाली पडायला लागलं. तो दादा कुठं गायब झाला काय माहीत, पाणी बा बाहेर निघायला लागलं, पूर्ण वाटू व्हायला लागलं. बंद करावं लागणार आहे, खाली जाऊन, खाली बी जाता येणार ना, बंद करावं लागेल. थांबा बंद करतो मी. कसं बंद करायचं, पाय इथं वरी ठेवून गाडी चालू होऊ नये. जय महाराष्ट्र. वाचलं थोडं पाणी वाचलं, ते पण पाईप निघाला, हे इकडला इकडला पण पाईप निघाला, सगळे पाईपच निघायची काय. दादा वापस आला, आता पाईप लावून गेला चालू करून, नाहीतर अजून निघून जाईन भाऊ. तर व्हिडिओमध्ये मी म्हणलं ते काका आले, पोलीसवाले काका आले आणि ते मला म्हणायला लागले व्हिडिओ काढून काढायला लागला, कोणाची परमिशन आहे का तुला नाही. तर मी माझा स्वतःचा व्हिडिओ काढू शकतो, हे पब्लिक एरियामध्ये कुणी कुणाचा व्हिडिओ काढू शकत नाही, ते ठीक आहे मी मान्य करतो. पण माझ्या जर मी चेहरा असला माझ्यामध्ये तर मी व्हिडिओ काढू शकतो. आणि
ठंडा पानी.
Thank you. Okay, no welcome. तर माझा व्हिडिओ काढू शकतोय पब्लिकमध्ये, मी स्वतःला रेकॉर्ड करायला लागलो ना, त्यामुळे कोणी टेन्शन घ्यायची काही गरज नाही. मी तर टेन्शन घेत नाही, कारण याच्या अगोदर खूप जास्त वेळा झालेला आहे माझ्या संग असं. आणि काका म्हणले कोणतरी लेडीजने मला <laughs> कंप्लेंट केली की हा व्हिडिओ काढतोय, कोणाची परमिशन आहे का नाही. असं काय नाही, तुम्ही बेशक व्हिडिओ काढा, पब्लिकमध्ये काढा, फक्त प्रायव्हेट ह्याच्यामध्ये प्रॉपर्टीमध्ये जाऊन काढू नका. असं पब्लिकमध्ये तुम्ही स्वतःचा व्हिडिओ बनवत आहे ना, बेशक काढा. पोलीस काका काय म्हणणार नाही. मी आले आणि ते मला बोलले काय काढू नकोस, तर मी म्हणलं काय एवढं असं, म्हणजे मी दाखवलं त्याला व्हिडिओ, ते म्हणले करत राहा. आणि आपलं कंटिन्यू गाडीच्या हॉर्नच यायला लागले तिथं सगळीकडे. तेव्हा तिथे एक गाडी थांबल्या, त्या गाडीचा हॉर्न यायला लागला प्रत्येक दोन दोन मिनिटाला. स्टेशन मोठं आहे तसं पुण्याचं, लहान नाही आहे. हे बघा दिलं का तिकडून एक आवाज, बहुतेक इंजिन चेंज व्हायला लागले, ते समोर डिझेलचं इंजिन थांबलं. हा, तर टाईम झाला आहे पाच वाजून पंचेचाळीस मिनटं झालेत आणि आपल्या गाडीचं जे इलेक्ट्रिक इंजिन आहे ते लागलेलं आहे समोर. या साईडनं समोरून गाडी आली ती, जी की कुठे येते अहमदनगरहून या साईडला येते. आता हे जंक्शन आहे, गाडी इथं इंजिन चेंज झालं पुण्यावर आणि वापस निघायला लागले. जवळपास अर्धा घंटा लागला राईट इथं पुणे जंक्शनला. आणि समोरून अजून एक गाडी यायला लागल्या तिकडल्या साईडला बघा दिसायला का इंजिन, तिकडून यायला लागले. आणि आता आपली गाडी निघालेली आहे एकदम राईट. वर आपली पी एम टी बी दिसायला लागली. काय नजारा आहे, दोन पी एम टी थांबल्या आता. खाली आपली पब्लिक ट्रेन आणि पब्लिक बस निघाली. आपली पुणे ते गोवाची जर्नी सुरू झाली आणि इंजिन बी लागलेलं आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच <laughs> चौघा पाच जण येऊन मला टोकून गेले, व्हिडिओ कशाला बनवला, काय करायला व्हिडिओमध्ये, दाखव दाखव दाखव. पहिल्यांदा पोलीस काका आले, ते म्हणले कोणते तरी लेडीजनं त्याला परमिशन हे दिले, कंप्लीट केली की व्हिडिओ बनवायला लागला. त्यानंतर दोन भाऊ आले, ते आपले महाराष्ट्रातले मराठी भाऊ, ते म्हणाले व्हिडिओ कशाचा बनवला तू, काय दाखव आम्हाला, म्हणजे आमचा व्हिडिओ तो घेतला नाही, दाखव ना त्यांना. अजून त्यानंतर अजून दोघं जण आले की व्हिडिओ कशाचा बनवला तो, व्हिडिओ कायचा बनवला, काय होऊन राहिले आज महाराष्ट्रातले माणसं. मी पण त्यातले चला दोघा तिघा जणांनी सबस्क्राईब केलं आपल्या चॅनलला. मी म्हणलं भाऊ बघ कसा आवाज मारायला गाडी, समोरून गाडी यायला लागली. तर बघ म्हणलं, तर तो खुश झाला यूट्यूब चॅनल मला म्हणला करत राहा असंच प्रवास करत राहा आणि मेहनत करत राहा. तर धन्यवाद भाऊ. बघा आता गाडीचा प्रवास चालू झालेला आहे आपला, समोरून गाडी यायला लागली. कुठली आहे, दरभंगा इंटरसिटी काय लिहिलं आहे, मुंबई पुणे सोलापूर. अच्छा, मुंबई पुणे सोलापूर इंटरसिटी आहे ही एक्सप्रेस, म्हणजे नॉर्मल रोज चालते, डेली रुटीनची आहे ही गाडी. शेवटी प्रवास चालू झालेला आहे आणि सूर्य चमकायला लागला मोबाईलवर, थोडंसं मोबाईल फिरतो तर आता बरोबर वाटत असेल कॅमेऱ्यामध्ये. तर आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि तिकडल्या बी रेल्वेमधले मलाच बघायला लागले, काय काढायला लागले, व्हिडिओ काढायला लागले. आज सगळेजण मलाच बघायला लागले, काय काढायला लागला, काय काढायला लागला. तर व्हिडिओ व्हिडिओ म्हणाले तर प्रवास आपला जवळपास पाच वाजता चालू झाला आहे, पाच वाजून पंचेचाळीस मिनटं झाले, अर्धा घंटा गाडी थांबली इथं आणि उद्या सकाळी बरोबर सहा वाजता गाडी आपली मडगावला पोहोचून बारा घंटे लागते सहाशे किलोमीटर जाण्यासाठी.
आणि आता पुण्याच्या बाहेर निघायला लागली गाडी दमादमान. समोरच स्लीपर क्लास आहे, आपलं ए सी क्लास आहे आणि त्याच्या पाठीमागं आपला स्लीपर क्लासचा डबा आहे. तर तर स्टेशनच्या बाहेर गाडी निघाली आणि बघा कसले भारी दिसायला लागले. निळ्या कलरचं आहे. अरे डिझेलच इंजन लावलेलं आहे, है का? गाडी पूर्ण निघायला लागलेली आहे. इलेक्ट्रिक इंजन नाही लावलं, का म्हणून लावलं काय माहीत नाही आपल्याला. गाडीनं आता सध्या धरायला लागली, बघा कसं आवाज द्यायला लागले. आणि तिकडे आपला सूर्य मावळायला लागला. तर आता सूर्य पण मावळायला लागले, जवळपास सव्वा सहा वाजायला लागले, माळाच्या आड जायला लागले. तुम्हाला झूम करून दाखवतो, हे माळ माळाच्या आड जायला लागले आणि आपली रेल्वे कंटिन्यू चालूच आहे.